यावर्षी मला आनंद वाटला की आम्ही डीजेच्या समोर नाचलो नाही. चित्र विचित्र नाचकाम आम्ही केला नाही. आम्ही पारंपरिक संस्कृतीत आमची जी अभिमान बाळगावी अशी संस्कृती आहे त्या संस्कृतीत आम्ही इथपर्यंत आलो. मला लेझिम खेळता येत नाही याचं वाईट वाटतं, पण मी माझ्या मित्रांना सारखं म्हणतो की माझा बाप ज्या तालावरती लेझिमाच्या तालावरती डोलायचा ना, तो पाहिल्यानंतर मला तो विश्वाचा राजा वाटायचा. इतका कॉन्फिडन्स, इतका आत्मविश्वास त्याच्या चेहऱ्यावरती असायचा. तो लेझिम माझ्या संस्कृतीमध्ये परत एकदा रुजवला गेला पाहिजे. तो ढोल माझ्या संस्कृतीमध्ये परत एकदा रुजवला गेला पाहिजे. आणि म्हणून आजची मिरवणूक जी आहे ही पारंपरिक पद्धतीने झालं, त्याचा मला प्रचंड आनंद आहे. कारण बऱ्याच वेळा आपण ओरडतो बेंबीच्या देठापासनं, आपण सांगतो बऱ्याचशा गोष्टी, करतो बऱ्याचशा घोषणा, पण त्या घोषणांसारखं वागतो का? एक महान लेखक शिव खेरा त्यांच्या पुस्तकामध्ये म्हणतात, सिर्फ नारे लगाने से देश महान नहीं बनता. कुठल्याही घोषणा देऊन फक्त देश महान होत नाही. फक्त संस्कृतीचा अभिमान बाळगून संस्कृती बदलत नसते, संस्कृती टिकत नसते. मी आदिवासी समाजाचा आहे म्हणून मला प्रचंड अभिमान आहे एवढं म्हणून होत नाही, त्याच्या पुढची जबाबदारी आपल्याच खांद्यावरती असते. आणि म्हणून मी परत परत म्हणत असतो की सिर्फ नारे लगाने से देश महान नहीं बनता. याच्या पाठीमागचं कारण असं, माझ्या राजानं, शिवबानं, छत्रपती शिवरायानं हर हर महादेव अशी घोषणा दिली आणि शत्रूवरती तो तुटून पडला. मग त्याच्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे असतील, तानाजी मालुसरे असतील, अरे मुंडकं धडा वेगळं झालं तरी ही माणसं लढत होती. ही ताकद होती त्या गर्जनेमध्ये, त्या घोषणेमध्ये. बिरसा मुंडानं उलगुलांची घोषणा दिली आणि ठणकावून सांगितलं इंग्रज सरकारला, एक बापाचे आमच्या जंगल लढला, काम केलं, कष्ट केले, परिश्रम घेतले. देवाजी तोफा नाव जर तुम्ही ऐकलं असेल तर त्या माणसानं कलेक्टरकडे गेला होता. कलेक्टर म्हणाला बस बाहेर, चिठ्ठी आतमध्ये पाठवली. दोन तास वेटिंग करायला लागलं. दोन तासानंतर देवाजी तोफांना कलेक्टर साहेबांनी आत बोलवलं. ते म्हणले, हे काय असतं कलेक्टर, एवढं मोठं माणूस असतं का, आपल्याला इतका वेळ थांबायला लावतो, त्याच्या ऑफिसात गेले म्हणून अशी वागणूक का? एक दिवस तोच कलेक्टर जेव्हा लेखा मेंढा गावामध्ये येतो ना तेव्हा देवाजी तोफा रस्त्यावरती जाऊन माझ्या संताल मुंडा आदिवासी जमातीला घेऊन सांगतो की आमच्या गावात येत आहे ना व, मग आमची चिठ्ठी पाहिजे ना. परत पाठीमागे लावलं जातं आणि मग परवानगी घेऊन देवाजी तोफाच्या गावामध्ये कलेक्टर येतात. ही ताकद आहे माझ्या नेत्यांची, ही ताकद आहे आदिवासी माणसांची, ही ताकद आहे पेसाची. मित्रांनो, त्यामुळं फक्त घोषणा देऊन चालणार नाही. आमच्याकडं होतं काय की आम्ही पेटतो एकच दिवस, बेंबीच्या देठापासून ओरडतो एकच दिवस, कार्यक्रम संपला, व्याख्यान झालं, कार्यकर्ते घरी गेले की मग आम्ही कुठं जातो हे मला इथून सांगायला लावू नका. कारण माझे काही मित्रमंडळी आहेत पाठीमागं बसलेले, ते कायमस्वरूपी बसलेलेच असतात आणि त्यांना ओरडलं, चिडलं, रागवलं तर तो म्हणतो नाही वा, दारू आदिवासी संस्कृतीत फार महत्वाची, संस्कृती टिकवायची असेल तर ती प्यायला पाहिजे. एवढाच एकच मार्ग शिल्लक राहिलाय का संस्कृती टिकवायचा? म्हणून फक्त घोषणा देऊन चालणार नाही, तर प्रत्यक्ष आपल्याला उतरावं लागेल रस्त्यावरती, काम करावं लागेल, परिश्रम घ्यावं लागेल, दिशा आखावी लागेल आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला मार्गक्रमण वाट काढावी लागेल. आणि याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे शिक्षण. मला जर एकाच विषयावरती भाषण कर असं जरी म्हटलं तर मी फक्त एकच विषयावरती बोलल, तो म्हणजे शिक्षण, शिक्षण आणि शिक्षण. याच्या पाठीमागचं तुम्ही सगळी माझ्या घरातली माणसं आहेत म्हणून मुद्दाम सांगतो. शिक्षणाचा अर्थ काय आहे, शिक्षणाचं महत्त्व काय आहे आणि शिक्षण कुठपर्यंत आपल्याला पोहोचवतं. मी या जनता वसतिगृहामध्ये जेव्हा राहत होतो, कधी कधी बऱ्याच वेळा असं व्हायचं की पोटाला पाहिजे तेवढं अन्न मिळत नसायचं. या साहेबांकडे, गाडे साहेबांकडे मी जाऊन फोटो काढलेले. पोटाला अन्न मिळायचं नसायचं आणि मग आम्ही कुणाच्या तरी लग्नात जाऊन जेवायचो. त्यांना कळायचं की अरे हे पोरग कुठलं तरी वेगळंच दिसतं, याची कपडे एवढी काही चांगली दिसत नाही, म्हणजे हे यांच्या बरोबरच नाहीये. अक्षरशः आम्हाला त्या पंक्तीतून उठवायचे. तळवडे गावामध्ये आता एक व्याख्यानासाठी मी गेलो होतो शिवजयंतीच्या. गवारे साहेब, अर्धा किलोमीटर रांग होती, दोन्ही साईडनी मुलं थांबलेली होती आणि ती फुलं उधळत होती व्यासपीठापर्यंत. माझ्या डोळ्यात अश्रू आले. अरे वाटलं आदिवासी भागामध्ये एका कड्या कपारीमध्ये जगलेला वाढलेला हा मुलगा, याच्या स्वागतासाठी हे काय चाललंय सगळं. माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि पाणी आल्यानंतर त्या अध्यक्षांनी, सचिवांनी मला विचारलं, सर काय झालं? मी म्हटलं काही नाही सर, डोळ्यात काहीतरी गेल्यासारखं वाटतंय, पण मला हे सगळं आठवत होतं की जो मुलगा पंक्तीतून उठवला होता, त्याचा आज हा सन्मान का होतोय? तर माझ्याकडे जमीन जास्त आहे म्हणून नाही, माझ्याकडे बिल्डिंग आहेत म्हणून नाही, माझ्याकडे पैसा आहे म्हणून नाही, तर माझ्याकडे शिक्षण आहे आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते तुम्हाला सन्मान दिल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून मित्रांनो, जर बदल घडवायचा असेल, जर परिवर्तन करायचं असेल, जर क्रांती करायची असेल, तर एकमेव पर्याय तुमच्याकडे आहे, तो म्हणजे शिक्षण, शिक्षण आणि शिक्षण. जोपर्यंत आपण शिकत नाही, जोपर्यंत आपल्याला कायदे कळत नाहीत, जोपर्यंत आपल्याला ठराव काय मंजूर झाले ते समजत नाही, जोपर्यंत माझ्या समाजाचे प्रश्न काय आहेत ते माहीत नाही, तोपर्यंत आपल्याला कुठलीच गोष्ट मिळवता येणार नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे जरा नीट समजून घ्या. नीट समजून घ्या असं का म्हणतोय मी? तर आम्ही काय करतो माहितीये का? आधी संघर्ष करायला सुरुवात करतो. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असा क्रम येतो. आम्ही आधी संघर्ष करायला तयार सुरुवात करतो, रस्त्यावरती उतरतो आणि मग आमच्या लक्षात येतं की अरे आपल्याला काय करायचं हेच माहित नाही, आपल्या एकट्या दुकट्याचं चालत नाही. मग आम्ही अजून दोन चार जण बरोबर घेतो, तिथे चार पाच जण जातात, पण कायदाच कळत नाही, प्रश्न कसा सोडवायचा हेच माहित नाही. मग म्हणतो आता वाचायला पाहिजे, मग म्हणतो आता अभ्यास करायला पाहिजे. आधी अभ्यास करा, आधी कायदे समजून घ्या, आधी प्रत्येक गोष्टीवरती सखोल विचार करा, त्याचा मार्ग आखा आणि मग त्याच्यानंतर एकत्रित या आणि एकत्रित येऊन संघर्ष करा, मग तुम्हाला तिथपर्यंत पोहोचता येईल. म्हणून हा मार्ग महत्वाचा आहे. नाही तर आमचे कार्यकर्ते संघटना पचास, कार्यकर्ते हजार, काम करायचं काही नाही, श्रेय लाटायचं दुसऱ्याच. अरे तू एक काम केलं, तू दुसरं कर ना. हिरड्याचा प्रश्न तू सोडवला, हिरड्याला हमीभाव तू मिळवून दिला, मी दुसऱ्या कुठला तरी प्रश्न घेतो. श्रेयवादाच्या लढाईमध्ये लढू नका, नाही तर गावांमध्ये अशीच भांडणं असतात मित्रांनो. एक म्हणतो मी पाईपलाईन आणतो, खर तर यालाही पाणी मिळणार असतं, पण हा म्हणतो कसा आणतो मी बघतो. याला काही प्रशांत साहेब, याला काही अर्थ नाही. तुम्हाला एकजुटीनं एकत्र येऊन काम करावं लागणार आहे. शंभर संघटना असून उपयोग नाही, त्याच्यातला ताकदीचा प्रश्न मांडणारा माणूस आपल्या समोर पाहिजे, आपल्या जवळ पाहिजे आणि तो बिनधास्तपणे समोरच्या व्यवस्थेला भिडला पाहिजे, त्याला ते समजलं पाहिजे, त्याला ते कळलं पाहिजे.
आणि हे सगळं करण्यासाठी आपल्याला वळावं लागेल पुस्तकाकडे, आपल्याला वळावं लागेल वाचनाकडे. एक उदाहरण सांगतो तुम्हाला बघा. आपण अनेक ठिकाणी राजे शिवछत्रपतींचा पुतळा पाहिलाय. एका हातात ढाल आहे, एका हातात तलवार आहे. बिरसा मुंडांचा पुतळा पाहिलाय, राघोजी भांगरेंचा पुतळा पाहिलाय, यांनी हातामध्ये शस्त्र घेतले, तीरकमठा घेतलेला आहे. अगदी जुन्या पुराण्या किंवा पुराणात जायचं म्हटलं तर प्रत्येकाच्या हातामध्ये कुठलं तरी शस्त्र आहे. पण मित्रांनो, थोडस अलीकडे येऊया, थोडस पुढे येऊया आणि थोडस समजून घेऊया की आज जर तुमच्यातला एखादा तलवार घेऊन एखाद्या सभेला गेला तर तुम्हाला अटक होईल. चाकू खिशात घेऊन एखाद्या सभेमध्ये घुसला तर तुम्हाला अटक होईल. मग माझा राजा त्यावेळेस चुकीच्या मार्गाने चालला होता का? नाही, तो काळ वेगळा होता. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जर पाहिला तर तुम्ही हातात पुस्तक दिसेल. मित्रांनो, ते त्या काळातलं शस्त्र होतं, हे या काळातलं शस्त्र आहे. पुस्तक हे या काळातलं शस्त्र आहे, ते तुम्हाला चालवावं लागेल. दुर्दैव मला वाटतं, आढळराव साहेब राजगुरुनगरला जेव्हा आले होते तेव्हा माझी बायको ती पुस्तकांचा स्टॉल लावते बऱ्याच ठिकाणी, पुस्तक मैत्री नावाची गॅलरी चालवते. मला अभिमान वाटतो, मी तिला माझी सावित्री म्हणतो, कारण सेटनेट दोन विषयांमध्ये पीएचडी करते, लायब्ररी सायन्स झाले, ह्या सगळ्या डिग्री असताना ती म्हणते मला वाचन चळवळ पसरवायची आहे, कारण वाचला तरच माणूस वाचणार आहे. दिल्लीतल्या शरद बाविस्कर सारख्या एका फ्रेंच लँग्वेजच्या प्राध्यापकाला वाटलं की राजगुरुनगरमध्ये पुस्तक मैत्रीसारखी चळवळ चालते, आपण स्वतः तिथे यावं. ज्या कवीला आपण लहानपणापासून ऐकलं, इंद्रजित भालेरावांसारखा कवी, त्यांना वाटलं की परभणीवरून मला राजगुरुनगरमध्ये पुस्तक मैत्रीमध्ये जावं. अरे चित्रपटातल्या हिरोईन येऊन गेल्या, पण माझ्या आदिवासी माणसाला पुस्तकांचा रस्ता नाही सापडला अजून. मित्रांनो, हे फार महत्वाचं आहे, हे फार महत्वाचं आहे. दोन वर्षामध्ये कमीत कमी पन्नास लेखकांनी तिथे येऊन भेटी दिल्या. सगळ्यात उत्तम दालन जर त्या बुक गॅलरीमध्ये कसलं असेल तर ते आदिवासी साहित्याचं आहे. परंतु आदिवासी साहित्यिक किंवा आदिवासी लेखक किंवा आदिवासी माणसं तिथे दोन टक्के सुद्धा येत नाहीत, हे दुर्दैव आहे. कारण जर प्रगती करायची असेल, जर लढाई लढायची असेल, देवाजी तोफांचंच एक वाक्य आहे, लढना है तो पडना होगा, त्याशिवाय तुम्हाला लढता येणार नाही. म्हणून ही वाचन संस्कृती, गोविंद गारेंची किती पुस्तकं माहिती आहेत आपल्याला? काय काय सांगितलं गोविंद गारेंनी? याला बिरसा कळत नाही, ते बोंबलत रस्त्यावरती फिरत असतं घोषणा देत. अरे बिरसाने कधीच दारूच्या थेंबाला स्पर्श केला नाही आणि तू म्हणतो बिरसाचं तत्वज्ञान सांगत असताना म्हणतो की दारू माझी संस्कृती आहे. तुला खरंच बिरसा समजलाय का? ज्यांनी अंधश्रद्धा उचकटून फेकून दिले तो राघोजी भांगरे तुला समजलाय का? आणि हे वाचल्याशिवाय समजत नाही. नाचल्यावरती याच्यातली कुठलीही गोष्ट कळणार नाही. वाचाल तर वाचाल, याच्यापेक्षाही मी पुढे जाऊन सांगतो, हा शब्द जुना झाला आता. वाचाल तर वाचाल म्हणजे काय? वाचाल तर वाचाल म्हणजे काय? वाचला, वाचला याचा अर्थ काय? मेला नाही. आपण म्हणतो ना एखाद्या ऍक्सिडेंट मध्ये तो वाचला म्हणजे काय? मेला नाही. वाचाल तर वाचत नाही, वाचाल तर फुलाल, वाचाल तर बहराल, वाचाल तर विस्तराल, वाचाल तर परिवर्तन होईल. हे वाचण्याची ताकद आहे, हे वाचनाचं महत्व आहे. आणि म्हणून मित्रांनो, पुस्तकांच्या जगात वावरत असताना तुम्ही इतक्या उंचीवरती जाता. मी पुस्तकांच्या शिवारात नावाची एक कविता लिहिली होती, त्याच्यातली एक दोन ओळी फक्त तुम्हाला सांगतो. पुस्तक काय करतं, पुस्तकात काय ताकद आहे? तुमच्या श्रीमंतीला, तुमच्या पैशाला, तुमच्या बंगल्याला, तुमच्या जमिनीला कुठली किंमत नाही, जी शिक्षणाला किंमत आहे. आणि आज जर कशाला लोक घाबरत असतील ना, तर ते तुमच्या बुद्धीला घाबरतात. आज तुमच्या शस्त्रांनी काहीही एक होणार नाही, तुम्हाला वाचावं लागणार आहे. आदिवासी समाजाच्या समोरचे वेगवेगळे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना भिडायचं जर असेल तर तुम्ही गोविंद गारे अख्खा वाचून काढा, मग तुम्हाला कळेल की गोविंद गारेंनी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत, कोणकोणता समाज कशा कशा पद्धतीने वागतो, कशा कशा पद्धतीने जगतो, या साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. पुस्तकाच्या सानिध्यात तुम्ही इतक्या उंचीवरती जाता. मग ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं तसं हे विश्वची माझं घर व्हायला लागतं. जात, धर्म, पंथ, देश, रंग, रूप या सगळ्या गोष्टी तुम्हाला कसपटा समान वाटायला लागतात आणि तिथूनच खऱ्या अर्थानं माणूस होण्याची प्रक्रिया सुरू होते. ही वाचनाशिवाय होत नाही मित्रांनो. आदिवासी समाजातल्या शाळांचे प्रश्न समोर घ्या.
शिक्षण, वाचन ह्या गोष्टीशी कनेक्टेड तो मुद्दा आहे. मी आमदार साहेबांना, खासदार साहेबांना मुद्दामून विनंती करेल की मी मध्ये वारे साहेबांना भेटलो होतो. वारे सर म्हणून जे आहे तिथे पाबळच्या शाळेत, पाबळच्या त्या रस्त्याला मला नाव आठवेना होतं आता, वाबळेवाडीच्या शाळेमध्ये अगोदर होते ते, हो आता ते कुणाला नाव आठवत, जालिंदर नगर, जालिंदर नगरच्या शाळेमध्ये आहेत. त्या शाळेला मी आतापर्यंत तीन चार वेळा भेट दिली. साहेब, माझी हात जोडून विनंती असेल की अशा शाळा आमच्या आदिवासी भागामध्ये जर तयार झाल्या तर निश्चितरित्या आमची पोरं साहेबासारखी सुटाबुटा त्या स्टेजवरती बसल्याशिवाय राहणार नाही. त्या माणसानं, कोळसे साहेब, त्या माणसानं जे काही काम केलंय, जे काही उभं केलंय ते अप्रतिम आहे. तीन पोरं होती त्या शाळेमध्ये, आता शंभर सव्वाशे पोरं आहेत त्या शाळेमध्ये. आणि खरं तर आपल्याला काय शिकवलं पाहिजे हेच कळत नाही. मुद्दा हा आहे, शाळांमधून काय शिकवलं पाहिजे. आदिवासी शाळांमध्ये, कुठल्या शाळेमध्ये आदिवासी संस्कृती शिकवतात तो? एकीकडे बोंबलत बसतो, त्याच्या मातृभाषेमध्ये शिक्षण असायला पाहिजे, त्याच्या बोलीमध्ये शिक्षण असायला पाहिजे. आदिवासी भागामधली कुठली शाळा आहे की आदिवासी संस्कृतीचं शिक्षण देते? हे आपलं काम आहे, हे आपण सगळ्यांनी मिळून करायला हवं. याच्यासाठी आपण कष्ट करायला हवेत. म्हणून शाळेचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांना भिडण्यासाठी आपल्याला वाचावं लागणार आहे. मला वाटतं जास्त वेळ न घेता या संपूर्ण समाजाच्या मनापर्यंत, हृदयापर्यंत तळमळीनं एकच गोष्ट जर पोचवायची असेल ना, तर मी जीवाच्या किंवा बेंबीच्या देठापासून ओरडून सांगेल, आदिवासी बांधवा, शिक, शिक आणि शिक. धन्यवाद.